नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या the Marathi educator YouTube प्लॅटफॉर्मवर मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या लेक्चरमध्ये भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता या दोन्हींची तुलनात्मक माहिती आपण या ठिकाणी बघितली होती. MPSCची राज्यसेवा असेल किंवा कंबाईनचे ग्रुप बी असेल, ग्रुप सी असेल, पूर्व आणि मुख्य या दोन्ही परीक्षेसाठी याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातली ही महत्त्वाची माहिती होती की जी परीक्षेला विचारली गेली होती, त्याच्या संदर्भातले माहिती आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितली होती. या व्हिडिओमध्ये आपण भारताचा महान्यायवादी या घटकावरती जे PYQ आलेले होते त्या PYQचं अनालिसिस आपण या ठिकाणी करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न बघा, भारताचा महान्यायवादी याच घटकावरती आपण हे सगळे प्रश्न बघणार आहोत आणि त्याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण राज्याचा जो महाधिवक्ता आहे त्याच्यावरचे प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षेला हा प्रश्न आला होता जानेवारी 2024ला, म्हणजे रिसेंटचा प्रश्न आहे. प्रश्न आहे योग्य कथने ओळखा. तीन वाक्य दिलेले आहेत बघा. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 76 मध्ये अटर्नी जनरलच्या नियुक्तीबाबत तरतूद आहे. हे वाक्य बरोबर आहे, कारण अनुच्छेद 76च त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्याच्याद्वारे नेमणूक केली जाते. दुसरं आहे, अटर्नी जनरलला भारतीय सीमा क्षेत्रातील सर्व न्यायालयांमध्ये ऐकून घेण्याचा अधिकार प्राप्त आहे. हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. भारताच्या राज्यक्षेत्रातले जी काही न्यायालय आहेत, उच्च न्यायालय आहेत, त्या कुठल्याही न्यायालयामध्ये महान्यायवादी जाऊ शकतो आणि तिथं ऐकून घेण्याचा अधिकार प्राप्त आहे. तिसरा आहे, अनुच्छेद 88 नुसार अटर्नी जनरलला संसदेच्या कोणत्याही सभागृहात बोलण्याचा अधिकार आहे, परंतु मतदानाचा अधिकार प्राप्त नाही. तर हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. म्हणजे राज्यसभा असेल किंवा लोकसभा असेल किंवा दोन्हींची संयुक्त बैठक ज्यावेळेस असते त्यावेळेस त्या ठिकाणी तो बोलू शकतो, त्यांचं मत प्रदर्शित करू शकतो, मात्र मतदानाचा अधिकार प्राप्त नाही. आपण ज्या ज्या आपण तुलनात्मक अभ्यास बघितला होता त्याच्यामध्ये हे तीनही वाक्य होते, त्याच्यामुळे याचं जर योग्य उत्तर बघायचं झालं तर पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व हे याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वोच्च कायदा अधिकारी कोणाला मानले जाते? भारतातील सर्वोच्च कायदा अधिकारी कोणाला मानले जाते? आणि याचं योग्य उत्तर आपल्याला अर्थातच माहित आहे, भारताचा महान्यायवादी हे याचं योग्य उत्तर आहे. महाधिवक्ता जो असतो तो राज्यातला सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. भारताचे सरन्यायाधीश हे कायदा अधिकारी नसतात, ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असतात, त्याच्यामुळे सर्वोच्च कायदा अधिकारी त्यांना म्हणलं जात नाही. आणि कायदा आणि न्यायमंत्री अर्थातच येत नाही, त्याच्यामुळे योग्य उत्तर जे आहे ते भारताचा महान्यायवादी हे याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघा, अटर्नी जनरल बाबत खालीलपैकी कोण अयोग्य कथन ओळखा म्हणले, म्हणजे चुकीचं वाक्य कोणतं आहे ते ओळखा म्हणले. अटर्नी जनरल साठी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची पात्रता असली पाहिजे, वाक्य बरोबर आहे. दुसरं आहे, अटर्नी जनरल हा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत आपल्या पदावरती राहतात, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. भारतामध्ये अटर्नी जनरल हा मंत्रिमंडळाचा सदस्य असतो, या ठिकाणी थोडासा आपल्याला विचार करावा लागेल. आणि अटर्नी जनरलला संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये भाषण करण्याचा विशेष अधिकार प्राप्त आहे, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. म्हणजे भारतामध्ये अटर्नी जनरल हा मंत्रिमंडळाचा सदस्य नसतो, हे वाक्य जे आहे ते या ठिकाणी चुकीचं आहे. ओके, तर याच्या बाबतीमध्ये योग्य पर्याय जे आहे ते पर्याय क्रमांक 3. हे तिन्ही वाक्य जे आहेत, हे तिन्ही वाक्य आपण जे काही अनालिसिस केलं होतं त्याच्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं ती चारही वाक्य आलेले आहेत. त्याच्यामुळं अटर्नी जनरल म्हणजे महान्यायवादी हा मंत्रिमंडळाचा सदस्य नसतो. ओके, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता पर्याय भारताच्या महान्यायवादी संदर्भात चुकीचे आहे? ASO mains 2000 ऑक्टोबरच्या 2022 ला आला होता. काय दिलेलं आहे बघा, राष्ट्रपती सरकारच्या सल्ल्याने महान्यायवादीची नियुक्ती करतात. इथं आपल्याला चुकीचं वाक्य विचारलेलं आहे, तर हे वाक्य बरोबर आहे. तो किंवा ती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्त होण्यास पात्र असणारी व्यक्ती असावी, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याने कोणत्याही उच्च न्यायालयात 10 वर्षे न्यायाधीशपदी काम केले असले पाहिजे, अशी काही अट त्या ठिकाणी टाकलेली नाही. आणि चौथा जो पर्याय वरीलपैकी एकही नाही. चुकीचे विचारले आपल्याला, चुकीचं म्हणल्यानंतर आपल्याला माहिती आहे की त्यानं उच्च न्यायालयामध्ये 10 वर्ष न्यायाधीशपदी काम केलं असलं पाहिजे, अशी कुठलीही अट त्या ठिकाणी दिलेली नाही. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं वाक्य या ठिकाणी असलेलं आपल्याला दिसून येतं. पुढचा प्रश्न बघूया, भारताचा महान्यायवादी या पदाबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? बरोबर वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. बघा, महान्यायवादी पदाचा कार्यकाळ राज्यघटनेने 3 वर्षे निश्चित केलेला आहे, अशी कुठलीही अट त्याच्या पदावधी संबंधी राज्यघटनेमध्ये निश्चित केली नाही. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत महान्यायवादी पदावरती राहू शकतो. त्यानंतर दुसरं वाक्य बघा, महान्यायवादी पद हे माहिती अधिकार कायद्याच्या कक्षेत येत नाही, कारण ते सार्वजनिक प्राधिकरण नाही. आता महान्यायवादी हे सार्वजनिक प्राधिकरण आहे आणि जे कुठले सार्वजनिक प्राधिकरण असतात ते सगळेच्या सगळे माहिती अधिकाराच्या कक्षेमध्ये येतात. त्याच्यामुळे हे जे वाक्य आहे हे वाक्य आपल्याला या ठिकाणी चुकीचं असलेलं दिसतंय. त्यानंतर बघा, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी जी पात्रता लागते, पात्रता असते ती महान्यायवादीकडे असले पाहिजे, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. कारण त्यांची नेमणूकच कशा पद्धतीने केली जाते की जो व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्याच्या पात्रतेचा आहे त्यांचीच नेमणूक केली जाते, त्याच्यामुळे हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. आणि त्याचबरोबर महान्यायवादीचे मानधन संसदेद्वारा निश्चित केले जाते. तर महान्यायवादीचे मानधन जे आहे हे संसदेद्वारा केले जात नाही, तर राष्ट्रपती ठरवतात. म्हणजे आपण पारिश्रमिक नावाचा जो पॉईंट बघितला होता त्याच्यामध्ये राष्ट्रपती जे ठरवतील ते वेतन आणि भत्ते हे महान्यायवादी यांना दिले जातात. तर याच्या संदर्भात आपल्याला काय म्हणलेलं आहे, तर ती माहिती आपण त्या ठिकाणी मुख्यतः बघूयात. चुकीचं वाक्य कोणतं विधान बरोबर आहे हे या ठिकाणी विचारलेलं आहे आपल्याला. म्हणजे 3 वर्ष हा कार्यकाळ सुद्धा चुकीचा आहे आणि हे सुद्धा चुकीचं आहे, म्हणजे हे राष्ट्रपती निश्चित करतात. त्याच्यामुळे बरोबर कोणतं आहे, तर अर्थातच सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्याची पात्रता जी असते ती महान्यायवादीकडे असली पाहिजे. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 4 फक्त क हे याचं योग्य उत्तर असलेलं आपल्याला मुख्यतः दिसतं. पुढचा प्रश्न बघा, खालील विधाने लक्षात घ्या. भारतीय संविधान अनुच्छेद 88 नुसार महान्यायवादी हा मंत्रिमंडळाचा सदस्य नसला तरी त्या संसदेच्या दोन्ही सभागृहात किंवा तो ज्या सभागृहाच्या समितीचा सभागृह समितीचा सदस्य असेल त्यात भाषण करण्याचा अधिकार असतो, मात्र मतदान करू शकत नाही. हे वाक्य आपल्याला या ठिकाणी बरोबर दिसतं. त्याच्यानंतर बघा, अनुच्छेद 105(4) मधील तरतुदीनुसार संसद सदस्यास प्राप्त असलेले विशेषाधिकार महान्यायवादीस पण प्राप्त असतात. हे सुद्धा वाक्य त्या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे संसदेच्या म्हणजे खासदारांना जे काही अधिकार आहेत, विशेष अधिकार आहेत, ते यांना सुद्धा असतात. त्याचबरोबर तिसरं वाक्य बघा, भारताच्या महान्यायवादी म्हणून तो देशातील कुठल्याही उच्च न्यायालयात केंद्र शासनाची बाजू मांडू शकतो. हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. याचं पर्यायी उत्तर काय येईल आपल्याला? अ, ब आणि क, म्हणजे हे तीनही वाक्य बरोबर आहेत. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूयात. आता प्रश्न रिपीट झालेला आहे बघा. भारत सरकारचा पहिला कायदा अधिकारी कोण? पहिला कायदा अधिकारी किंवा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून महान्यायवादी यांची नेमणूक त्या ठिकाणी केली जाते. ओके, पुढचा प्रश्न, भारताच्या महान्यायवादीबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बरोबर विचारलेलं आहे. ते 5 वर्षांच्या कार्यकाळासाठी पदावर राहतात, हे चुकीचं आहे. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावरती राहतात हे आपण बघितलेलं आहे. मंत्रिमंडळाची मर्जी असेपर्यंत ते पदावर राहतात, तर मंत्रिमंडळाची सुद्धा नाही, तर फक्त आणि फक्त राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावरती राहतात. संसद ठरविल त्याप्रमाणे त्यांना मानधन मिळते. संसद नाही तर राष्ट्रपती ठरवतील त्याप्रमाणे त्यांना मानधन आणि वेतन जे काही असेल ते मिळते. त्याच्यामुळे हे तिन्ही वाक्य चुकीचे आहेत. आणि चौथं बघा, संसद सदस्यास मिळणारे सर्व विशेषाधिकार आणि संरक्षण व फायदे त्यांना मिळतात. हे वाक्य या ठिकाणी आपल्याला योग्य असलेलं दिसून येतं. ओके, आपल्याला बरोबर विचारलं होतं पर्याय क्रमांक 4, संसद सदस्यात मिळणारे सर्व विशेषाधिकार, संरक्षण व फायदे त्यांना मिळतात, हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताचा महान्यायवादी म्हणून नेमणूक करण्याबाबत खालीलपैकी कोणता निकष चुकीचा आहे? चुकीचा विचारलेला आहे, ते बघूया. राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेला 2022ला हा प्रश्न आला होता. पर्याय बघा, त्या व्यक्तीने भारतातील कोणत्याही उच्च न्यायालयात 5 वर्षे न्यायाधीश म्हणून काम केलेले असले पाहिजे. उच्च न्यायालयामध्ये 5 वर्ष न्यायाधीश, बर.
त्या व्यक्तीने कोणत्याही उच्च न्यायालयात सलग 10 वर्षे वकिली केलेली असली पाहिजे. बर, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचे वय 60 वर्षांपेक्षा जास्त नसावे. ओके. आणि चौथं वाक्य आहे, राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती अग्रगण्य कायदेतज्ञ असली पाहिजे. आता या ठिकाणी बघा, आपण नेमणूक करण्याच्या बाबतीमध्ये ज्या काही निकष दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक निकष आहे आणि ते निकष कोणता की तो व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून होण्यासाठी पात्र असावा. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून पात्र असण्यासाठी ज्या काही अटी आहेत त्याच्यामध्ये ही एक अट आहे बघा, उच्च न्यायालयामध्ये 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलं असलं पाहिजे किंवा उच्च न्यायालयामध्ये सलग 10 वर्षे वकिली केलेली असली पाहिजे. त्याच्यामुळे हे जे दोन वाक्य आहेत हे दोन वाक्य या ठिकाणी बरोबर आहेत, पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य. कारण हेच ज्या काही हे जे दोन काही अटी आहेत, 5 वर्ष न्यायाधीश आणि 10 वर्ष वकिली, हे दोन्ही अटी जो व्यक्ती पूर्ण करतो तोच व्यक्ती सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम करण्यासाठी पात्र ठरतो. त्याच्यामुळं महान्यायवादी म्हणून नेमणूक होण्यासाठी ह्या दोन अटी सुद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस ह्या दोन अटी पूर्ण होतो त्यावेळेस ती व्यक्ती कायदेतज्ञ होते, बरोबर आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नेमणूक होणारी व्यक्ती ही कायदेतज्ञ असावी असते. त्याच्यामुळे राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती अग्रगण्य कायदेतज्ञ असली पाहिजे, हा निकष सुद्धा किंवा हे वाक्य सुद्धा त्या ठिकाणी बरोबर आहे. मात्र त्या व्यक्तीचे वय हे 60 वर्षांपेक्षा जास्त नसावे हे वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे, कारण त्याला कुठलीही वयाची जी अट आहे ती अट त्या ठिकाणी टाकलेली नाही. त्याच्यामुळं चुकीचा निकष जो आहे तो पर्याय क्रमांक तिसरं हे चुकीचा निकष आहे. बाकीचे जे 3 वाक्य आहेत ती तीनही वाक्य त्या ठिकाणी बरोबर आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघूयात. भारताचा महान्यायवादीबाबत खालील विधाने विचारात घ्या. ASO मुख्य परीक्षेला 2019च्या हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला गेला होता. प्रश्न बघा काय आहे, ते 5 वर्षाच्या कार्यकाळासाठी पदावर राहतात. ओके, तर असा कुठलाही निश्चित कार्यकाळ नाही, राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत ते पदावरती राहतात. ब वाक्य बघा, ते राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात, बरोबर आहे. संसद सदस्यांचे विशेषाधिकार मिळण्यासाठी पात्र असतात, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. ते शासनासाठी पूर्ण वेळ सल्लागार अथवा शासकीय सेवकही नाहीत, हे सुद्धा वाक्य बरोबर आहे. म्हणजेच काय, तर ते खाजगी वकिली सुद्धा करू शकतात. ओके, तर इथं काय काय दिलेलं आहे, बरोबर वाक्य कुठले आहे ते आपल्याला ओळखायचे. ब, क आणि ड हे 3 वाक्य म्हणजे पर्याय क्रमांक 2 जे आहे हे या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर असलेलं पाहायला मिळतं. त्यांचा कार्यकाळ जो आहे तो 3 वर्ष असेल किंवा 5 वर्षाचा कुठलाही निश्चित केलेला नाही, राष्ट्रपतींची मर्जी आहे तोपर्यंत ते पदावरती राहतात. संसद सदस्यांचे विशेष अधिकार मिळतात आणि शासनासाठी पूर्ण वेळ सल्लागार किंवा शासकीय सेवक सुद्धा नाहीत, ते खाजगी वकिली सुद्धा करू शकतात. ओके, तर हे याच्यासाठी पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या महान्यायवादी यांना पुढील कोणकोणत्या कामकाजांमध्ये सहभागी होण्याचा, बोलण्याचा अधिकार आहे? ओके, पर्याय बघा काय दिलेले आहेत. लोकसभा, अर्थातच लोकसभेच्या कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात, बोलू शकतात. राज्यसभेच्या सुद्धा कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात, बोलू शकतात. संसदेची ज्यावेळेस संयुक्त बैठक असते त्यावेळेस सुद्धा त्या कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात, बोलू शकतात, फक्त त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. आणि चौथं बघा, संसदेची कोणतीही समिती जरी तो त्या समितीचा सदस्य नसला तरी, म्हणजे संसदेच्या कुठल्याही समितीमध्ये सुद्धा ते बोलू शकतात, सहभागी होऊ शकतात, मात्र कुठल्याही नाही, त्यांना जी विशिष्ट समितीमध्ये त्यांचा समावेश झालेला आहे त्या समितीमध्ये, कोणत्याही समितीमध्ये नाही, आणि त्या समितीचे सदस्य असले तरच ते त्या ठिकाणी कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात. कोणत्या ज्या समितीचे सदस्य नाहीत त्या समितीमध्ये ते बोलू शकत नाहीत किंवा सहभागी सुद्धा होऊ शकत नाहीत. त्याच्यामुळं याचं जे योग्य उत्तर आहे ते अ, ब, क, म्हणजे पहिले तीन वाक्य हे बरोबर आहेत आणि ड जे वाक्य आहे ते या ठिकाणी चुकीचं असेल आपल्याला या ठिकाणी दिसतं. ओके, पुढचा प्रश्न बघा. महत्वाचा प्रश्न आहे, कोणती जोडी बिनचूक आहे? बिनचूक म्हणजे बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. संसदेची निर्मिती कलम 81, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत कलम 54, भारताचा उपराष्ट्रपती कलम 64 आणि भारताचा महान्यायवादी कलम 76. आपल्याला याच्यामध्ये माहिती आहे की भारताचा महान्यायवादीची नेमणूक ही कलम 176 द्वारे केली जाते, त्याच्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. मात्र आपण बाकीचे जे तीन पर्याय आहेत तर त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती त्या ठिकाणी बघणार आहोत. संसदेची जी निर्मिती आहे ती कलम 81 नाही तर ती कलम 79 याच्याद्वारे केली जाते. संसदेची निर्मिती, संसद ही राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यांनी मिळून बनलेली असेल, असे संसदेची निर्मिती थोडक्यात कलम 79 आहे. तर कलम 81 कशा संदर्भात आहे ती माहिती बघूयात. कलम 81 जे आहे हे आहे लोकसभेची रचना, म्हणजे लोकसभेची रचना कशा पद्धतीची असावी त्याच्याबद्दलची माहिती ही कलम 81 मध्ये दिलेली आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत जी आहे ही दिलेली आहे कलम 55. म्हणजे कलम, आता याचं जे कलम आहे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची पद्धत, हे कलम आहे 55. ओके, कलम 55. आणि कलम 54 जे आहे हे राष्ट्रपतींची निवडणूक याच संदर्भात आहे फक्त. जे राष्ट्रपतींची निवडणूक होते याच्या संदर्भात कलम 54 आहे आणि कलम 55 जे आहे ती राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत कशी असावी याच्या संदर्भात. त्याच्यानंतर आहे कलम 64. कलम 64 जे आहे ते आहे राज्यसभेचा सभापती, म्हणजे भारताचा उपराष्ट्रपती जो आहे तो राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतो, याच्या संदर्भातलं कलम आहे. आणि भारताचा उपराष्ट्रपती हे जे कलम आहे ते कलम आहे 63, म्हणजे याच्या संदर्भातलं कलम आहे 63.
आणि कलम 64 जे आहे तर तो भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा सभापती असतो याच्या संदर्भातलं कलम आहे. ओके, म्हणजे ज्यावेळेस आपण PYQ analysis करत असतो त्यावेळेस आपल्याला योग्य किंवा बिनचूक जे काही दिलेलं असेल ते माहीत असले तर पाहिजेच, मात्र बाकीचे जे तीन आहेत ते कशा संदर्भातले असतात किंवा आहेत त्याचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी अनालिसिस करावं लागतं. चला पुढचा प्रश्न बघूया. खालील विधाने विचारात घ्या. उपसभापती आणि सभापती हे लिखित राजीनामा परस्परांना सादर करू शकतात. दुसरं वाक्य आहे महान्यायवादी आणि महान्याय अधिकर्ता म्हणजेच सॉलिसिटर जनरल हे लिखित राजीनामा परस्परांना सादर करू शकतात. आता या ठिकाणी बघा, उपसभापती आणि सभापती हे त्यांचा राजीनामा परस्परांना सादर करू शकतात. म्हणजे लोकसभेचे उपसभापती असतील किंवा सभापती असतील हे त्यांचा राजीनामा हे एकमेकांना देऊ शकतात. मात्र महान्यायवादी आणि महान्याय अधिकर्ता म्हणजे सॉलिसिटर जनरल हे त्यांचा राजीनामा परस्परांना सादर करू शकत नाही, कारण ही दोन्ही पदं वेगवेगळी आहेत. यांची नेमणूक जी होती ती राष्ट्रपतींद्वारे होती, त्यामुळं यांचा राजीनामा सुद्धा हे कोणाकडे देऊ शकतात? राष्ट्रपतींना देऊ शकतात. त्याच्यामुळं राष्ट्रपती जे आहेत त्यांना हे राजीनामा देऊ शकतात. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक ब हे वाक्य जे आहे हे वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे. आपल्याला काय विचारलंय? खालील विधानं बरोबर कोणतं आहे? तर पर्याय क्रमांक 1 फक्त अ हे याचं योग्य उत्तर असलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. चला पुढचा प्रश्न बघूयात. संयुक्त गट क ला 2018 आलेला हा प्रश्न आहे. MC Setalvad हे भारताचे पहिले महान्यायवादी होते. योग्य बरोबर वाक्य आहे. MC Setalvad हेच भारताचे पहिले महान्यायवादी म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. महान्यायवाद्यास भारताच्या सर्व न्यायालयात उपस्थित राहण्याचा अधिकार आहे, हे सुद्धा वाक्य त्या ठिकाणी आपल्याला बरोबर असलेलं दिसून येतं. त्यानंतर महान्यायवादी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजामध्ये सहभागी होतो, बरोबर आहे. त्याला तेथे बोलणे व मत देण्याचा अधिकार आहे. बोलण्याचा अधिकार आहे मात्र मत देण्याचा अधिकार नाही. ओके, तर हे वाक्य त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं. मत देण्याचा अधिकार महान्यायवाद्यास नाही. कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतो, बोलू शकतो, मात्र मत देऊ शकत नाही. काय विचारले? वरील कोणती विधान चूक आहे? आपल्याला अर्थातच माहिती आहे फक्त क, पर्याय क्रमांक 3, तिसरं वाक्य जे आहे ते चुकीचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. भारताचे महान्यायवादी, खाली वाक्य दिलेले आहेत. क हे लोकसभेतल्या कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात, बरोबर आहे. लोकसभेच्या समितीचे सदस्य होऊ शकतात, बरोबर आहे. लोकसभेमध्ये ज्या वेगवेगळ्या समित्या आहेत त्या कुठल्या तरी समितीमध्ये ते सदस्य असू शकतात आणि ज्या समितीचे सदस्य आहेत त्याच समितीच्या त्या कमिटीमध्ये ते बोलू शकतात किंवा सहभागी होऊ शकतात. ते लोकसभेमध्ये बोलू शकतात हे सुद्धा बरोबर आहे. कामकाजामध्ये सहभागी होऊ शकतात म्हणजे बोलू पण शकतात. हे लोकसभेमध्ये मतदान करू शकतात, अर्थातच मतदानाचा अधिकार नाही, फक्त सहभागी होण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे. कोणती विधाने सत्य आहेत? अ, ब आणि क, म्हणजे पर्याय क्रमांक 4 अ, ब, क हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ओके, तर या पद्धतीनं हे जे 15 प्रश्न होते ते भारताचा महान्यायवादी या घटकावरती गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे 2017 पासूनचे आपण हे प्रश्न सगळे घेतलेले आहेत, ते आता रिसेंट 2024 पर्यंत आलेले प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राज्याचा महाधिवक्ता या घटकावरती जे PYQ आलेले आहेत, कंबाईनच्या परीक्षेला असेल किंवा राज्यसेवेच्या परीक्षेला आलेले असेल, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत अधिकाधिक पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.